तर कूटनीतीचा वापर इतका सुंदर होतोय. या ऍक्शनला जे नाव दिलं तिथपासून तर प्रेस कॉन्फरन्समध्ये 2 स्त्रियांना स्थान देऊन, त्यातही एक हिंदू आणि मुस्लिम निवडून, हे सगळं ओके. तर त्यामुळे मी म्हणेन कूटनीती तर आपण भयंकर चांगली केली आहे. त्यांनी मॉकड्रिल मॉकड्रिल म्हणून तुम्हाला बिझी करून टाकलं आणि 1:30 वाजता जाऊन जे काम करायचं ते संपवून दिलं. दुसऱ्या दिवशी मॉकड्रिलही केली. एका दगडात 2 पक्षी. पण 4 टेररिस्टना पाठवून त्यांनी तुमचं जी प्रगतीपथ होता त्याच्यात बाधा टाकलेली आहे. ही सुद्धा कूटनीतीच आहे. Cat and mouse game खेळायचा की नाही? संपूर्ण युद्ध, संपूर्ण युद्ध वगैरे जे ओरडा चाललाय त्याची गरज नाही. कारण की एक देश जर युद्धात आपण लोटला तर तो 10 ते 15 वर्ष जवळजवळ मागे जातो. पाकिस्तानची सायकोलॉजी जर तुम्ही पाहायला गेलं तर एक लक्षात येईल, ते फेल्ड नेशन म्हणून डिक्लेअर व्हायला तयार झालाय. आता पाकिस्तानकडे देण्यालायक काही उरलं नाही आहे, लक्षात घ्या. आणि चीनला पाकिस्तानकडनं करून घेण्यालायक काही उरलं नाही आहे, लक्षात घ्या. पाकिस्तान वर्थ आहे का युद्धाच्या? तो स्वतः संपतोय, वाट पहा. काल बलुचिस्तानमध्ये काय झालं बघितलं असेल तुम्ही. ते बलुची आयडीचा स्फोट करतात आणि त्यांचे 14 सैनिक मारले जातात. अरे वेट अँड वॉच, स्वतःचा आत्मघात त्यांचा आपोआप होतोय.
पहलगामचा हल्ला झाल्यानंतर आपण ज्या तज्ज्ञांशी बोललो होतो त्यातले air vice marshal Suryakant Chaphekar sir होते आणि त्यांनी सांगितलेलं की प्रिसाईज हल्ला आपण काही ना काहीतरी आपण नक्कीच करू, पण आपण युद्धाच्या दृष्टिकोनातून जाणार नाही, पण प्रिसाईज हल्ला नक्की करू. तसा प्रिसाईज हल्ला काल आपण केलेला आहे, एअर स्ट्राईक केलेला आहे. याच संदर्भात आज पुन्हा आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे सूर्यकांत चाफेकर सर. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर, तुम्ही प्रेडिक्ट केलं होतं त्याच दृष्टिकोनातून सगळं घडताना दिसतंय. हा हल्ला करताना आपल्या वायुदल किती महत्वाचं होतं, त्याची सिलेक्शन, त्या मिसाईलचं सिलेक्शन ते किती महत्वाचं होतं?
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की पहिले सुद्धा मी सांगितलं होतं, अशा प्रकारचा जर आपल्याला हल्ला करायचा आहे तर त्यात वायुदलाच्या विमानांशिवाय दुसरा पर्यायच नाही. कारण थलसेनेचे जे जवान जर तुम्हाला आत पाठवायचे असतील तर ते पायी जातील किंवा व्हेकल्स मधून जातील. किती डिस्टन्स ते आत जाऊ शकतील आणि कसं त्यांना रेझिस्टन्स थ्रू आउट असेल हे सर्वांना ज्ञात आहे, त्यामुळे त्याच्यावर चर्चा करण्याची गरज नाही. वायुसेनेचे जे अगदी बेसिक गुणधर्म आहेत त्यातला पहिला आणि सर्वात महत्वाचा हाच आहे की ते बऱ्याच अंतरापर्यंत जाऊ शकतात आणि जो त्यांना रेझिस्टन्स असतो किंवा त्यांना जो उपद्रव निर्माण करू शकतो शत्रू राष्ट्र, तो जरा कमी असतो आणि असला तरी त्याच्यावर आपल्याकडे उपाय असतात. दुसरी गोष्ट, प्रिसाईज अटॅक करायचा असेल आणि या हल्ल्याचा आपल्या उद्दिष्ट अगदी सरळ होतं की आतंकवाद्यांविरुद्ध हा हल्ला आपण करायचा होता. त्यामुळे प्रिसाईज असणं फारच महत्वाचं होतं असं मला वाटतं, कारण कोलॅटरल डॅमेज तुमचं नाव खराब करतं, प्लस आपण स्वतःवरच एक गोष्ट पूर्णपणे उडवून घेतली आहे असं म्हटलं तरी चालेल की आम्ही बा शांतता प्रिय, शांतता प्रधान देश आहोत. ओके, हिंदू धर्माचं शिकवणच ती आहे, प्लस आपल्या देशाचं नेहमी हे राहिलं आहे, त्यामुळे आपण हे करत असू आणि त्यात काही वाईट आहे अशातली गोष्ट नाही, पण हे एक ऍडेड बर्डन आपल्यावर आहे. त्यामुळे कोलॅटरल डॅमेज म्हणजे त्याच्याबरोबर काही आसपास व्हावं हे नको होतं, म्हणून प्रिसाईज अटॅक हा मस्ट होता. ओके, आणि मग प्रिसाईज अटॅक करायचं तर वायुदलापेक्षा दुसरं काही शक्यच नव्हतं. ओके, आणि ते सुद्धा कोणत्या वेळी होईल, कसं होईल आणि कोणत्या डेटला होईल, या तिन्ही चारी गोष्टी आपण सिक्रेट ठेवल्या. कारण जो वायुदलाचा बेसिक गुणधर्म आहे, पहिला ते खूप खूप लांब पल्ल्यावर हल्ला करू शकतात, दुसरा आहे ते प्रिसाइजली किंवा ॲक्युरेटली ते करू शकतात, आणि तिसरा जो आहे तो सर्वात महत्वाचा आहे की त्यात एक सरप्राईज एलिमेंट असतो, जो शॉक इफेक्ट क्रिएट करायचा असतो अशा हल्ल्यांमध्ये, आणि जो सरप्राईज आपल्याला हवा असतो तो यात नक्कीच असतो. कारण कमीत कमी लोकांना ती माहिती असते, फक्त वायुदलाच्या लोकांना माहिती असते, इंटेलिजन्सला सुद्धा कळू शकत नाही की कुठल्या बेसमधनं ते उडणार आहेत, किती विमानं येणार आहेत, कसं प्रोटेक्शन फोर्स असणार आहे. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की वायुदल सोडून पर्याय नव्हता. म्हणून एवढं मी ठामपणे तेव्हा पण सांगत होतो की पहिला हल्ला हा वायुदलाचाच होईल.
तर यामध्ये जी क्षेपणास्त्र वापरली गेली ती इतकी प्रिसाईज पद्धतीने वापरली गेली की त्यांच्या रडारला पण ते कळलं नाही की कशा पद्धतीनं क्षेपणास्त्र वापरली गेली. सर्वसामान्य माणसांना याबद्दल क्युरिओसिटी असते की आपण बॉर्डर क्रॉस केली का नाही. काल प्रेस कॉन्फरन्समध्ये पण सांगितलं की आपण बॉर्डर न क्रॉस करता प्रिसाईज हल्ला केलाय. तर नेमकं हे कशा पद्धतीचं प्लॅनिंग केलं गेलं?
जर आपण म्हणतोय की आम्ही बॉर्डर नाही क्रॉस केली तर आपण ते मानूया, आणि ते जर आपण मानलं तर हा सगळा पहाडी इलाका आहे हे लक्षात घ्या. आणि पहाडावर लाईन ऑफ कंट्रोल वगैरे जेव्हा विमान उडताय तेव्हा ती काही अशी एक लाईन नाही आहे <laughs> की ती तुम्हाला दिसते की या लाईन पार नको करू नको करू. आणि विमान जेव्हा उडतं त्याचा अँगल बघा, विमानापासून एक कोन तयार होतो, तो कोन थोडा आतही जाऊ शकतो, थोडा इकडेही असू शकतो. ओके, त्या एरियात मी पुष्कळ फ्लाइंग केलाय म्हणून हे थोडक्यात समजवतोय. तर आपण म्हणणं की आम्ही क्रॉस नाही केलं आणि ऍक्च्युली होणं किंवा न होणं हे याही गोष्टीवर अवलंबून आहे. पण जर नाही केलं तर पर्याय एकच उरला. मिसाईल दोन प्रकारचे असतात, एक हवेतून हवेत मारा करणार, एक हवेतून जमिनीवर मारा करणार. त्यातही दोन प्रकार असतात, एक शॉर्ट रेंज असतो, एक लॉंग रेंज असतो. लॉंग रेंज असतो त्याला स्टँड ऑफ वेपन्स असं म्हणतात, म्हणजे दुरून उभं राहून मारा करणे, आणि त्याचं प्रिसिजन अतिशय छान असतं. आणि तो इतका कमी वेळ घेतो की रडार त्याला पिकअप करणं मुश्किल नाही, मुश्किलच आहे. ओके, विमानाला एखाद वेळेस रडार पिकअप करून घेईल, पण मिसाईलला टेक्नॉलॉजी जी लागते ती फारच कमी, आणि इतक्या कमी डिस्टन्सवरनं तुम्ही करताय तर त्याचा ट्रॅव्हलिंग टाइम काही सेकंड्समध्ये आहे. तेवढ्यात ते पकडणं आणि ते डिस्ट्रॉय करणं ही फार मोठी कामगिरी आहे, लक्षात आलं पाहिजे. जितकं बोलतोय तितकं ते सोपं नाही. त्यामुळे हे जे वेपन्स यूज केले ते मी म्हणेन की स्टँड ऑफ वेपन्स होते, प्रिसाईज तर होतेच, कारण ते आजकाल अनेक प्रकार आहे प्रिसाईज मध्ये, लेझर गायडेड असतात, लेझर डेसिग्नेटेड असतात, 100 त्याच्यात प्रकार आहे. त्यामुळे हे ॲक्युरेट होते आणि त्यांनी स्टँड ऑफ वेपन्स यूज करून हे केलं. त्याचबरोबर त्याच्यात अजूनही प्रकार आहे, आजकाल ड्रोन्स आहेत. Okay, drones, ground to ground missiles, विमानं, या सगळ्याचं कॉम्बिनेशन करून सुद्धा हे होऊ शकतं. आता प्रत्येक गोष्ट कशी कशा कशा केल्या गेली, कुठलं मिसाईल यूज केलं गेलं, या गोष्टी अशा एक्सरसाइजच्या दरम्यान आपण बोलत नाही, बोलू पण नाही. पण जनरल जे तुम्हाला पाहिजे ते मी तुम्हाला सांगितलं की हे precise missile stand off weapons होते, म्हणजे जितकं काही आपल्या साईडला राहून तुम्ही कराल तरी होते. पण एक मुद्दा जो तुमचा मीडिया किंवा सोशल मीडिया जास्त बोलत नाही आहे तो मी इथे आपल्याला सांगण्याची माझी इच्छा आहे. जसं आपण डिप्लोमॅटिक बऱ्याच गोष्टी केल्यात, पटापट पाणी थांबवलं, त्यांचा विषय बंद केले, मिलिटरी अटॅचींना परत पाठवलं, आपल्या मिलिटरी अटॅचींना परत बोलवून घेतलं, ट्रेड बंद केले, सगळं केलं आपण. त्याचं रेसिप्रोकेशन म्हणून त्यांनी दोन कारवाई केल्या. नंबर एक, त्यांनी म्हटलं की आम्ही UN कडे, सिक्युरिटी काउन्सिलकडे जातो आणि त्यांना सांगतो शिमला अग्रीमेंट आम्ही मानत नाही.
यात खूप खोलवर विचार करण्याची गोष्ट आहे जी बऱ्याचांच्या नजरेतून सुटलेली आहे, आणि ती म्हणजे सिमला अग्रीमेंटचं मुख्य जे मुद्दा आहे, पहिला किंवा दुसरा, तो म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल इंटरनॅशनली माना. तर पाकिस्ताननी स्वतःच्या पायावरच कुऱ्हाड मारली असं मला वाटतं. आपण मला विचारलं की लाईन ऑफ कंट्रोल त्यांनी सांगितलं आम्ही पार नाही केली कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. अहो, प्रश्नच कुठे येतोय? जेव्हा युनिलॅटरली पाकिस्तानने सांगितलं शिमला करार याच्यानंतर आमच्यासाठी रद्द, तुम्हाला खुलं मैदान केलं हो, त्यामुळे त्याचा <laughs> विचार करण्याची गरज नाही. इंटरनॅशनली सुद्धा ही गोष्ट आता लोकांपर्यंत पोचलीच असेल, याचे तज्ज्ञ बरेच असतात, पण त्या पाकिस्ताननी किती कांगावा केला याच्यानंतर तरी हे गोष्ट लक्षात आली आहे. आणि युएनचं जे वॉर बद्दल पूर्ण डायरेक्टिव्ह आहे वगैरे, त्यात एक क्लिअर आहे डायरेक्टिव्ह की आतंकवादी हमला झाला तर त्या आतंकवाद्यांच्या मागे तुम्ही हॉट परस्यूट करू शकता. तर ही जी ऍक्शन तुम्ही विचारताय मला, क्रॉस केलं नाही केलं सेकंडरी आहे, पण क्रॉस केलं तरी ते इंटरनॅशनली चालतं. नियम नंबर मला आता एकदम लक्षात नाही, नाही तर मी तोही सांगितला असता, पण hot pursuit is permissible. So या विषयात आपण जास्त खोलवर जाण्याची काही गरज नाही. आपण हमला केला आहे आणि तो सगळ्या रूल्स अँड रेग्युलेशन्स मध्ये बसतो. आता कुठल्या रूलमध्ये बसवायचा ते तुमच्यावर आपण सोडू, पाकिस्ताननी केलेल्या मूर्खपणावर सोडा किंवा युएनचं जे आर्टिकल आहे हॉट परस्यूटचं ते म्हणा, पण हा हमला अतिशय कायदेशीर आहे, त्याच्यात काही लूपहोल शोधण्याची गरज नाही असं मला वाटतं.
तर तुम्ही आत्ता म्हटलात की पाकिस्तान कांगावा करताय, एक युद्धानंतर दुसरं युद्धाचं नॅरेटिव्हचं वॉर सुरू झालंय असं दिसतंय. पाकिस्ताननं सांगितलं की आमच्या इथल्या महिलांना, लहान मुलांना जास्त प्रमाणात टार्गेट केलं गेलं. हा नॅरेटिव्ह जो पाकिस्तान आणू पाहतोय त्याला बरोबर आपण दहशतवादी कारवाई, त्यांच्या विरोधात केलेली कारवाई आहे, ही पाकिस्तानच्या लष्करी किंवा बाकी कोणाच्याही विरोधात न केलेली कारवाई आहे, अशा पद्धतीनं उत्तर दिलंय. त्यांनी अक्षरशः इंटरनॅशनल मीडियाला असं सांगितलं की आपले 5 विमान शॉट डाऊन केले वगैरे, ह्याला आपण उत्तरच नाही देणं. ही डिप्लोमॅटिकल पोझिशन कालच्या प्रेस कॉन्फरन्स नंतर आपण ज्या पद्धतीनं पुढे गेलोय नॅरेटिव्ह वॉरमध्ये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अगदी बरोबर, तुम्ही बरोबर पॉइंट आउट केलाय. आपण जी कूटनीती करतोय त्याला कूटनीती म्हणता येते, ओके, ती अगदी परफेक्ट चालली आहे. आपण एक मोठं राष्ट्र आहे, आपण एक केपेबल राष्ट्र आहे, तर त्यांच्या कांगाव्याला प्रत्येकी उत्तर देणे हा उपाय नाही. याचं सुंदर एक्झाम्पल मी तुम्हाला देतो, कालच घडलं म्हणून सांगतो.
तुमचे पंतप्रधान एअरवर आले, सगळ्यांना एक्साइटमेंट होती की आता ते या हल्ल्याबद्दल बोलणार. त्यांनी काय केलं, ते आले आणि स्पेस टेक्नॉलॉजी आणि आपण पूर्ण जगाला कशी मदत करतो, वसुधैव कुटुंबकम वगैरे गोष्टी बोलून ते निघून गेले. याला काय म्हणणार तुम्ही? त्यांना कळत नाही म्हणून त्यांनी असं केलं? अजिबात नाही. त्यांनी हे दर्शवलं यातून की आम्ही फार मोठे लोक आहोत, व्यापानी, स्टेटसनी, आर्मीनी, प्रत्येक गोष्टीनी. तर त्या मोठ्या देशाचा असलेला मी पंतप्रधान आहे आणि मी या छोट्या छोट्या विषयांवर वाच्यता करणार नाही. एका स्ट्रोकमध्ये त्यांनी तुमच्या लोकांना दाखवून दिलं की असंच वागणूक राहणार आहे. आणि त्याचबरोबर जगभरच्या मीडियालाही हे सांगितलं की इझिली मत लो, we are different. Okay. तर कूटनीतीचा वापर इतका सुंदर होतोय. तुम्हाला त्या या ऍक्शनला जे नाव दिलं तिथपासून तर प्रेस कॉन्फरन्समध्ये दोन स्त्रियांना स्थान देऊन, त्यातही एक हिंदू आणि मुस्लिम निवडून, हे सगळं याच्यासाठी फार वरचा मजला फार तीक्ष्ण आणि तेज असावा लागतो, करणाऱ्यांसाठी आणि करणाऱ्यांसाठी. ओके. तर त्यामुळे मी म्हणेन कूटनीती तर आपण भयंकर चांगली केली आहे. पण तुम्हाला यात एक मी थोडं ऍडवायझरी म्हणेन किंवा थोडं वेगळ्या रीतीने काहीतरी समजवीन, जे साधारण मीडियामध्ये होत नाहीये, कारण मीडियामध्ये गोंधळ फार आहे. काल एका मीडियाच्या कोणीतरी त्या मुस्लिम ऑफिसरच्या भावालाच बोलवून ठेवलं होतं. तुम्ही पाहिलं की नाही मला माहिती नाही. आता काय अर्थ आहे या गोष्टीला तुम्ही सांगा. <laughs> कोण प्रेस कॉन्फरन्स घेते, आपण काय सिम्बॉलिकली सांगतोय, त्याच्या भावाचं यात काय आहे? तो who is he? He is Mister Nobody. Why you have to get him on TV channel and ask him तुला कसं वाटतं बहिणीने तुझ्या हे केलं? अरे पोरखेळ चाललाय. त्यामुळे तुमच्या पंतप्रधानांनी अजून एक गंमत केली. सोशल मीडिया आणि मीडियासाठी सांगून देतो मी ॲज अ ऑब्झर्वर सांगतो की त्यांनी तुम्हाला मॉक ड्रिल मध्ये बिझी करून टाकलं. ठीक आहे. तर या माणसाला हे सुद्धा माहिती आहे की हे एक जे आपल्या भूत आजकाल वावरत आहे सगळीकडे, त्यालाही कसं शांत करायचं. त्यांनी मॉक ड्रिल मॉक ड्रिल म्हणून तुम्हाला बिझी करून टाकलं आणि 1:30 वाजता जाऊन जे काम करायचं ते संपवून दिलं. दुसऱ्या दिवशी मॉक ड्रिलही केली. एका दगडात दोन पक्षी. <laughs> इंटरनॅशनल मीडियाला सांगितलं आम्ही सगळी तयारी करतोय. लोकल मीडियाला सांगितलं अरे जरा मॉक ड्रिल बघा, खूप वर्षांनी होते, 1971 मध्ये होते. मलाही खूप चॅनल्सनी बोलवलं की मॉक ड्रिल बद्दल बोला. मी म्हटलं हो पाहावीच आहे मॉक ड्रिल, का नको आहे.
इतकी वर्ष केली नाही, करायलाच पाहिजे. आतापर्यंत लोकांना भारतातल्या फक्त हक्क माहिती आहे, कर्तव्याकडे कोण लक्ष देईल? हा तुमचा पंतप्रधान तुम्हाला कर्तव्यही संपवतो. याला सुद्धा कूटनीतीच म्हणतात. ती कधी कधी आपल्या लोकांनाही अप्लाय करावी लागते, कारण जसा समाज असेल तसे नेते असतात, किंवा जसा नेता असेल तसा समाज असतो. हे रेसिप्रोकेटरी आहे. त्यामुळे मी याच्यात खुलासा केला. आता पाकिस्तानतर्फे काय खुलासा करतो मी ते ऐका तुम्ही. त्यांचं काम काय आहे? आतंकवाद पसरवायचा. त्यात सुद्धा कूटनीती आहे. कशी? आपण स्टेप बाय स्टेप जाऊ. त्यांनी काय केलं, एक छोटीशी गोष्ट केली. त्यांच्यासाठी छोटी असली, आपल्यासाठी तर फारच मोठी आहे आणि खराब पण आहे आणि होऊही नाही. पण त्यांनी येऊन काश्मीरात काही लोकांना ची कत्तल केली आणि धर्माच्या याच्यावर, नावावर झालं. आता भारत जे करत होता, आपण प्रगतीपथावर आहे, आपण आर्थिक दृष्ट्या समोर जातोय, आपण अनेक सामाजिक दृष्ट्या समोर जातोय, आपण इंटरनॅशनली समोर जातोय, डिप्लोमॅटिकली आपण सगळं चांगलं करतोय. त्यांनी काय केलं, एक हे छोटस 4 लोकांना पाठवून तुमचं सगळं डिस्टर्ब करून टाकलं. आलाय लक्षात? केलाय? तुम्हाला ऑल्टरनेटिव्ह होता की नाही हा प्रश्न निराळा. पण 4 टेररिस्टना पाठवून त्यांनी तुमचं जी प्रगतीपथ होता त्याच्यात बाधा टाकलेली आहे. ही सुद्धा कूटनीतीच आहे. ओके, म्हणून प्रश्न उठतायत की आपण हे करावं की नाही, cat and mouse game खेळायचा की नाही. माझं याला उत्तर एक असंच असेल, जसं आपण खेळतोय तोच चांगला अप्रोच आहे. संपूर्ण युद्ध, संपूर्ण युद्ध वगैरे जे ओरडा चाललाय त्याची गरज नाही, कारण आपल्याला लक्षात आलं पाहिजे की एक देश जर युद्धात आपण लोटला तर तो 10 ते 15 वर्ष जवळजवळ मागे जातो. आणि पाकिस्तान वर्थ आहे का युद्धाच्या? तो स्वतः संपतोय, वाट पहा. काल बलुचिस्तानमध्ये काय झालं बघितलं असेल तुम्ही. इकडे हा गोंधळ सुरू असताना ते बलुची आयडीचा स्फोट करतात आणि त्यांचे 14 सैनिक मारले जातात. अरे wait and watch, disintegration, self disintegration, स्वतःचा आत्मघात त्यांचा आपोआप होतोय. तर तुम्ही एवढे बलिष्ठ आणि मोठे राष्ट्र असताना या छोट्या मोठ्या कारवायांमध्ये का पडताय? आतंकवाद्यांचा बिमोड करणे हा सध्या मोठा प्रश्न आहे आणि तोच आपण लक्ष त्याच्याकडेच दिलं पाहिजे आणि आपलं सरकार त्याच्याकडेच लक्ष देईल असं माझं ठाम मत आहे.
तर काल आणखी एक गोष्ट झाली. माझे दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे पूंछ सेक्टरमध्ये गेले 10-12 दिवस कंटिन्यू सीज फायरचं उल्लंघन चालूच आहे आणि पूंछ सेक्टरमध्ये काल हेवीली सीज फायर झालं जेव्हा आपण हल्ला केला त्याच्यानंतर अक्षरशः तिथं दाखवण्यात येतंय की पूर्ण शहरच्या शहर रिकामं झालंय. तर पाकिस्तान ह्याच्या पुढं काय करू शकतं? म्हणजे तुम्ही सैन्यांमध्ये होतात, सायकोलॉजी किंवा पाकिस्तानची सायकोलॉजी काय आहे, ते काय करू शकतं, हा एक प्रश्न आहे.
पाकिस्तानची सायकोलॉजी जर तुम्ही पाहायला गेलं तर एक लक्षात येईल, ते फेल्ड नेशन म्हणून डिक्लेअर व्हायला तयार झालाय. सुसाट ते पळायला तयार आहे. जेव्हा काही तुम्हाला नुकसानाचीच हे नाही, तुम्ही संपलेच आहात जेव्हा कळतं तेव्हा ते कुठल्याही लिमिटला जाऊ शकतात. परंतु त्यांच्या देशात सुद्धा काही नेते आहेत. ओके, किती छोटा देश असो, शेवटी त्यांचा प्राईम मिनिस्टर आहे, त्याला वरचा मधल्यात अंडरस्टँडिंग असणारच. पण तिथल्या जनतेचं, लोकल जनतेचं इतकं जास्त प्रेशर आहे त्यांच्यावर, लक्षात घ्या की त्यांना काहीतरी छोटं मोठं करून त्यांना शांत करायचंच आहे, नाहीतर त्यांचं इंटरनल जो असंतोष आहे, आंतरिक असंतोष, तो त्या देशाला संपवेल. तर पुंजवर त्यांनी काहीतरी कारवाई करावीच लागेल. एक छुटपुट काही ड्रोन पाठवून तुम्हाला त्यांनी डिस्टर्ब करावंच लागेल. काही दोन विमानं पाठवून काहीतरी इकडे तिकडे दारुगोळा फेकून त्यांना जनतेला, कारण कालच्या हल्ल्यानंतर त्यांच्या जनतेने सर्वात पहिला प्रश्न कोणता विचारला? त्यांनी विचारलं, तुम्हाला माहिती होतं की भारत काहीतरी करणार आहे आणि नक्की करणार आहे, तर तरी तुम्ही कसं ते टाळू शकला नाही? किती जेन्युअन प्रश्न आहे. तुमच्या देशात झालं तर तुम्ही विचारा, पण सोपं आहे का ते तेवढं? नाही. आणि एका देशात जिथे आर्थिक डबघाई झालाय, तुमची स्वतःची फौज, तुमच्या लोकांची इंटरनली आपापसात भांडणं आहे, त्यांच्या चीफच्या अगेन्स्ट सगळे ऑफिसर गेलेले आहेत. आणि तिसरी गोष्ट, जनता कंठशोष करते की काहीतरी करा, त्यांना रोजचं जेवण मिळत नाहीये, त्यांना राहायला घरं नाहीये, त्यांना कपडा लत्ता मिळत नाही, बेसिक नीड्स त्यांच्या तुम्ही पूर्ण करू शकत नाहीये, कशी ती जनता शांत राहणार? हे प्रश्न विचारणारच. म्हणून या दोन्हीकडच्या कूटनीतीकडे पाहून हे जे एक्सचेंजेस आहेत ते होतच राहणार. पाकिस्तान हे सगळे छुटपुट एक्सचेंजेस करेल. आपण जो दणका देऊ तो आतंकवाद्यांचा नायनाट करणे, त्यांना नेस्तनाबूत करणे याच्याकडे कॉन्सन्ट्रेट राहील, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही पहिली स्टेप होती, सिंदूरची पहिली स्टेप होती. पंतप्रधानांचं स्टेटमेंट तुम्ही लक्षात घ्या. जिथपर्यंत पृथ्वीवर ते पळू शकतात पळू द्या, आम्ही पाठलाग करणारच आणि संपवणार. यातच सगळं येत
तर ही एस्केलेटिंग लॅडर होऊ शकते का? पुढे जाऊन पाकिस्ताननं काही केलं, परत आपण काही करू, अशी लॅडर बनू शकते का?
नाही. आपले विचारशक्ती, आपल्या नेत्यांची डिसिजन मेकिंग ॲबिलिटी, एकंदर परिस्थिती कशी आहे हे जाणून घेण्याची अक्कल आपल्या नेत्यांमध्ये पुष्कळ आहे. आपण एक मोठं राष्ट्र आहे, आपल्याला माहिती आहे प्रगती ही आर्थिकदृष्ट्याच होते. या छुटपुट लोकांमध्ये लक्ष घालून जास्त त्याच्यात जाण्याची गरज नाही हे आपल्याला माहिती आहे. परंतु आपण म्हणाल की पाकिस्ताननी केलं तर मग आपण रिस्पॉन्ड नाही करायचं का? आपण रिस्पॉन्ड याला कसं केलं तुम्ही पाहिलं, तीच नीती राहील, तसंच रिस्पॉन्ड होईल आणि आपला पूर्ण प्रयत्न राहील की एस्केलेट होऊ नये. जर आपला हा प्रयत्न पूर्ण राहिला तर एस्केलेशनची शक्यता बरीच कमी आहे, कारण दुसऱ्या पार्टीजवळ 2 दिवसापेक्षा जास्त लढाईची शक्ती नाही हे लक्षात घ्या. चीनी त्यांना काही काही देत राहतील जोपर्यंत ते सर्व्हाइव्ह करू शकतील. एक वेळ अशी येईल की ते मागे जातील, म्हणतील आता आम्हाला परवडण्यासारखं नाही. आर्थिकदृष्ट्या सगळीकडनं ते बट्ट्याबोळ झालेला आहे. जगातलं कुठलंही देश त्यांना काहीही द्यायला तयार नाहीये. जगाच्या ज्या फायनान्शियल मोठ्या मोठ्या संस्था आहेत त्यांनी त्यांना सांगितलंय की याच्यापुढे भीक मागायला येऊ नका. इंटरनल सेक्युरिटी त्यांची टोटली खराब झाली आहे, डिसइंटिग्रेशनची वेळ आली आहे. आपल्याला ते नको आहे बरं का, कारण आपला शेजारी फेल्ड स्टेट असणं ही चांगलं नाही. हेही एक दुसरं कारण आहे ज्यामुळे भारत फुल याला एस्केलेशन होऊ देणार नाही. शेजारी तुमचा फेल्ड असणं हे बांगलादेशावेळी काय झालं आठवून पहा, तेच होतं.
आणि ते आपल्याला परवडत नाही. त्यामुळे एस्कलेशन भारत फुल प्रयत्न करेल की होणार नाही. पाकिस्तानची शक्ती नसल्यामुळे तो एस्केलेट करू शकणार नाही. उत्तर तुमच्याजवळच आहे, काय होईल.
तर हे सगळं होताना आता तुम्ही चीनचा उल्लेख केलात आणि चीनचा रोल काय असेल, कारण की या आंतरराष्ट्रीय दृष्ट्या तो तितकाच UN security काउन्सिलमध्ये परमनंट मेंबर पण आहे आणि चीन किती महत्वाचा रोल प्ले करेल, कारण की तो देखील शेजारी राष्ट्र आहे. जसा अशांत पाकिस्तान नको तेवढाच चीन कसा आहे आणि तो आपल्याला कसा हवा आहे किंवा नको आहे.
चीन खूपच म्हणजे काय त्यांना स्वतःच भयंकर प्रेम आहे आणि ते हवंही, प्रत्येक राष्ट्राला हवं तसं त्यांनाही आहे. टॅरिफ वॉरमुळे ते सध्या आर्थिकदृष्ट्या थकलेले आहेत. मी हे म्हणत नाही खतम झाले आहेत, थकलेले आहेत. त्यांना कळत नाहीये काय करावं आणि हे सुरूच राहणार हे त्यांना लक्षात येत आहे. ट्रम्पमुळे, प्रेसिडेंट ट्रम्पमुळे हे सुरू राहणार. पाकिस्तानला जवळजवळ 80 ते 85% अम्युनेशन, आर्म्स हे चीनकडनं मिळतात. त्याचा सप्लाय ते काही दिवस करू शकतील फुकट, कारण चीन असं राष्ट्र आहे की आम्ही जर काही देऊ तर त्याच्या मोबदल्यात आम्हाला काय मिळेल हे सर्वात प्रथम ते पाहतात. इतिहास दाखवतो, श्रीलंकेला काही दिलं, लोन नाही फेडलं, तुम्ही भेट देऊन द्या. आता पाकिस्तानकडे देण्यालायक काही उरलं नाही आहे, लक्षात घ्या. आणि चीनला पाकिस्तानकडनं करून घेण्यालायक काही उरलं नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ही मदत सुरू राहील काही दिवस, पण तीच कुठेतरी संपेल. आणि जर तुम्ही विचारत असाल की फिजिकली जर युद्ध झालं तर त्यात चीनी आपलं सैन्य पाठवेल का आणि ते फिजिकली इन्व्हॉल्ड होतील का, स्पष्ट उत्तर आहे नाही. कारण त्यांचा सेल्फ सस्टेनन्स, सेल्फ एक्झिस्टन्स यात येतो आणि इंटरनॅशनल प्रेशर त्यांच्यावर भयंकर येईल. कारण पाकिस्तान हा रोग नेशन आहे, आतंकवाद्यांना तो सतत मदत करतो, पनाह देतो, हे सगळ्यांना माहिती झालंय. देशातल्या, जगभरातल्या 121 आतंकवादी संघटनांमध्ये 76 ते 77 संघटना फक्त पाकिस्तानमध्ये आहे, हे जग जाहीर झालेलं आहे. तर अशा नेशनला कोणतंही नेशन आता जवळ येऊ देणार नाही. टर्की थोडं आलं होतं, ते तेवढ्याचसाठी आलं असं की त्यांना आपले ड्रोन्स त्यांना द्यायचे असतील आणि त्यांच्याकडनं काहीतरी घ्यायचं असेल. याच्यापेक्षा जास्त टर्की आणि चायना त्यांना काही मदत करणार नाही. ही काळ्या दगडावरची रेष.
तर वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप धन्यवाद. आणि तुमचं जे मार्गदर्शन आहे, तुमचं जे विश्लेषण आहे, अनालिसिस आहे, ते याआधी देखील करेक्ट ठरलंय, पुढे देखील तसंच करेक्ट ठरेल अशी इच्छा व्यक्त करतो आणि तुर्तास देखील इथंच थांबूयात. धन्यवाद.